अयोध्येत प्रभू श्रीराम मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारीला होत आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने हा कार्यक्रमासाठी संपूर्ण ताकद लावली. राम मंदिराच्या लोकार्पणाच्या निमंत्रणावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे राज्यव्यापी अधिवेशन शिर्डी येथे सुरू आहे. या शिबिरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्या आहाराविषयी केलेले वक्तव्य चर्चेत आले आहे. राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता. 14 वर्षे वनवास भोगला होता, मग ते शाकाहारी कसे असू शकतात, असे वक्तव्य करून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लक्ष वेधून घेतलं आहे.
आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? असं जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.